देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या तिसऱ्या पर्वाच्या कालखंडात देशातील सर्व खासदारांना त्यांनी आवाहन केलं की तुम्ही तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये खेळांचं म्हणजे क्रीडांचं आयोजन करा. आणि पालघर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांनी त्या अनुषंगानं प्रयत्न सुरू केल्यानंतर जवळजवळ रजिस्ट्रेशन किती लाखाचं झालं? 6 लाखाचं. आणि त्याच्यातले 20,000 सदस्य त्या पर्वामध्ये खेळणार आहेत. विष्णू सावरा नगरामध्ये या खेळाडूंनी अतिशय मनमुरादपणे त्या ठिकाणी आपला खेळ दाखवला. बऱ्याचशा लोकांना पारितोषिक देण्यात आली. एकूणच विष्णू सावरांच्या नेतृत्वाखाली खासदार म्हणून या ठिकाणी चांगलं कार्य चालू झालेलं आहे. एकूणच भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजपूत, भरत राजपूत आणि सर्व यंत्रणा अतिशय सकारात्मकतेने देशाच्या जनतेला अभिमान वाटेल अशा प्रकारचं इथं कार्य होते. देशामध्ये सर्वात जास्त 6 लाख खेळाडूंनी सहभाग नोंदवला हे पालघर जिल्हा लोकसभा मतदारसंघ एक नंबर देशामध्ये आणि म्हणून कार्यकर्त्यांचं कौतुक करावं तेवढे थोडं.